हॅलो हॅलो हा अकरा ते बारा मिनिटात बारी संपली. छान प्रकारे बारी सादर केली. एकही गाणं त्यांनी आगाऊ बोलले नाही, समोरच्या लागेल असं बोललेलं नाही. जोशी बुवा आमचं नेटवर्क क्षेत्रात आहे. दोन तीन गोष्टी बोलण्यासारख्या तेवढ्या बोलूया. आमचं मनोहर जोशी ते पहिल्या टोपी घालून येतात ना, लाल टोपी, जय जय वाले, आपण त्यांना नाही वेगळा फान आहे. त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि मान्य केल्या पाहिजे. मी नेमका ह्यांच्याबरोबर बारी असली की नटेश्वराला नमस्कार करायचा लावून जातो, पण ते भूलचूकपणे जातो. शायरांना मुजरा केला, पण एक आले आले हा एक काच फुटली आणि त्याच्यामुळे थोडा डिस्टर्ब झालोय, कोणाच्या पायाला लागेल म्हणून, पण त्यांना राहून गेलं. हरकत नाही, तुम्ही माझी ही चूक माझ्या निदर्शन सांगले, आपण ते मान्य करूया. बाकीच्या गोष्टी आहेत. आमचं संजय जोशी बुवा थोडं थोडं खोटं बोलतात. खोटं कसं तेच बोलले त्यांच्या आधी ते काय म्हणतात, ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज. बुवा या ओपन क्लोज असं बोललो ना की पहिले लहानपणी आपण ऐकायचो, जुगार लावायचा, सट्टा लावायचा, ओपन तुरी लाव, क्लोज तिरी लाव, आज मेंढी लाव, असली काय तरी फिलिंग येते. ओपन चॅलेंज काय म्हणजे काय, टिकाव पावडं घेऊन यायचं बुवा, टिकाव पावडं कोयती बिती आणखी काय असलं काय मारामारी तर नाही आहे. तिथं तुम्ही गाणीच बोलणार, शक्ती तुऱ्याबद्दल बोलणार, त्याला मी समर्थ आहे. ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज. सापोच्या तळ्यावर असं सांगितलं त्यांनी मला, बोलले मी बुवांना सांगितलं लंगोट घालून या. वाढ वडिलाची म्हणतात आमची ओळख आहे. अरे वाढ वडील लंगोट लावायची, पण लंगोट लावून तरी बारी नाही केली वाढ वाढला. लंगोट लावून कधीच बारी केली नाही. वाढ वडिलांना लुगडं, साडी, चोळी नमानात लावली, शक्ती तुला कधी लावलेली नाही. ती वाढ वडिलाची जी काही वाट आहे ती अशी म्हणायची असेल तर ती न म्हणलेली बरी. बुवा तुम्ही म्हणत जा स्वतःला, पण ही वाटेचा या वहिवाटेचं वाटोळं मात्र करू नका. आणि म्हणतात माझा लंगोट किती इम्पॉर्टंट आहे बघा, मला आता कळायला लागला लंगोट मध्ये किती पॉवर आहे ते आता जास्त कळायला. म्हणतात मी दोन हजाराचं बक्षीस लावतो, तुमचा मी सत्कार करतो, पण मला लंगोट लावून या. बरं यांना बोललो मी लंगोट लावी, लंगोट लावी, पण तुम्ही आणि मी एकाच खोलीत असलो पाहिजे. एका खोलीत चार चौकात काय येड लागलाय, खुळा लागलाय. अहो तोंड माझा एवढा काळ, विचार काढा, लंगोट लावून तर काय बोलणार.
मग ही जाणीव मला आहे. त्यांना म्हटलं बाईच्या डोक्यात पदर असला पाहिजे म्हणून साडी लावली. आणि आता म्हणतात मी जेव्हा हुशार होईल, शाणा होईल, परिपूर्ण शाहीर होईल तेव्हा टोपी घालेल. म्हणजे आता अर्धवट आहे, हे आता अर्धवट आहे. फुलं फुलं म्हणजे जोशी बुवा अजिबात फुलं आता फुलं. आणि मी किती येडा की असल्या फुलेंबरोबर वारी करतो, पण हरकत नाही. एक म्हण आहे ना, आपलं ते आपलं आलं नाही ना बाबा, डोली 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 पडायचं कुत्र. ताजोग नंतर सांगितलं तरी पण शाहीर ते असले पोरखेळपणा सोडून द्या. ते पंधरा वर्ष तुम्ही शायरी करताय, आता पोरखेळपणा सोडून द्या. ते तिकडे कीबोर्डला वाजवलं का नाही हे पण सोडून द्या. त्या ऑर्केस्ट्रा वाजवा शक्तीच आहे काय? तुमची जी चार गाणी ती चार गाणी बोला, त्यांना आपण आपण ज्यांना ते मानधन देणार आहे ते पूर्ण मानधन ते घेतलं पाहिजे की नाही? पण त्यांची गाणी मोठ्यानं वाजवला तिकडेच आपले बुवा सोडून द्या. फुलं फुलं माझं जोशी बुवा फुलं कुठं ऐकलं? अजिबात गेलं, घरात गेलं, चालेल. हे बारीक गाड्या घेऊया, पोराला फिरा. मी नंतर बोलू आणि या ठिकाणी बक्षीस आहे प्रभाकर भतडे माऊली, आदरणीय सर्वांना माननीय प्रभाकर भतडे माऊली अंबरनाथ यांच्याकडून पाचशे रुपये पारितोषिक. आणि मंडळी, ही जी माझी शाखा आहे मैत्री इलेव्हन, आताच एक दहा पंधरा दिवसापूर्वी स्टार प्रवाहावरती ज्याचे होस्ट आदर्श शिंदे आहेत आणि ती सगळी मंडळी असताना या शाखेने तिथे आपला परफॉर्मन्स केलेला आहे. माझ्या विनंतीनुसार एकदा या पोरांसाठी, आमच्या मैत्रिणींसाठी एक टाळ्या होते, कारण आमची लोककला टूरवर जाते आणि टूरची साता समुद्रापार तिकडे मराठी लोक अमेरिकेत बघतात, युरोपात बघतात आणि आमची पोरांना पण बघितलं असेल. आपल्या वाडवडिलांना जे राखून ठेवलेलं आहे ते आपण चाखायचं आहे. या ठिकाणी अजून एक मुद्दा, हे बुवा बोलतात, बुवांच्या मध्ये कटिंग देतो, कटिंग. बुवा तसं बघितलं तर ते कव्वाली करतात तसंच करतात हा. अर्धा तमाशा करतात, अर्धी कव्वाली करतात, अर्धा ऑर्केस्ट्रा करतात आणि उरला सुरला शक्ती करतात. कमी सुपारीमध्ये फुल एकदम रंगीबेरंगी आमचा जोशी बुवा सगळं जमतं, पण शाहिरांना विषय त्यांना आवडत नाही. चकाचक चे भलं एक टोपी. अहो इथं सत्काराला आलो आणि टोपी आतमध्ये होती. लगेच तिथे कार्यकर्ते आले, मंडळाची मंडळी, आणि त्यांनी लगेच मला टोपी दिली. हे असेल भान आहे, हे भान आहे. टोपीचं महत्व काय, टोपी का, त्याची कारणं काय? परिपूर्ण असणं गरजेचं नाही. परिपूर्ण कोणीच होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही. सर्व गुण संपन्न या जगात देव सोडून कोणी नाही. आणि तुम्ही म्हणताय मी जेव्हा हुशार होईल, मी जरा बरा होईल, मग मी मग मी लेकीला जाते, तू रोटी खाते, मग मला खा. हे असल्या बुवा बंद करायचं. अहो लाजेच्या शाहीर तुम्ही. पंधरा वर्ष तुम्ही जरा पण शिकलं नाही. खुलं ना खुलं जोशी बुवा खुलं. कटिंग कटिंग मारतात आणि लास्टला त्याची भाग देतात. त्याचं ते यमक होता ना, यमक एक खालच्या वाडीतला होता, एक उभतल्या वाडीतला, उरला सुरला मावला वाट. बुवा एक दिवस तुम्ही आणि मी तुमच्या गाण्याचा यमक जमा करूया, त्या कढईमध्ये टाकूया, त्याची फोडणी घ्या आणि दोघांनी खाऊया. तुमचं यमक तुम्हाला नीट लागतं, माझी बाई. पहिला यमक शिका, बाकी सगळं हो. आता दोन वाजतो, एक गाणं घेऊया. आईच्या जीवावर उदार पाहिजे, अहो सांगावं चालणार किती, अरे कुणाच्या जीवावर किती उडावं, त्यालाही हाय वो गती. बाणगुळा कावळ शिकलाय आधी मध्ये रोपट उगवलं त्याच्यामध्ये. कावळ शिकलाय आधी मध्ये रोपट उगवलं त्याच्यामध्ये.
कावळं शिकलंय आधी मधी हे रोपटं उगवलं त्याच्यामधी. कावळं शिकलंय आधी मधी हे रोपटं उगवलं त्याच्यामधी.
आईच्या जीवावर उदार पाहिजे, चालणार असावं किती, कुणाच्या जीवावर किती उडावं, त्यालाही हाय वो गती. बाणगुळा
शिकलंय आधी मधी हे रोपटं उगवलं त्याच्यामधी. कावळं शिकलंय आधी मधी हे रोपटं उगवलं त्याच्यामधी.
अहो असेल, अहो असेल अर्थ अर्थ, त्याला आहे का सांगा अर्थ, काही तीर्थाचा दूरवर अर्थ, शेवटी जाणार सार व्यर्थ.
शेवटी जाणार सारं व्यर्थ, शेवटी जाणार सारं व्यर्थ.
वडाच्या झाडावर उगवला पिंपळ, वडाच्या झाडावर उगवला पिंपळ, कसा चढणार किती बाणगुळा. कावळं शिकलाय आधी मधी रोपट उगवलं त्याच्यामधी. कावळं शिकलाय आधी मधी रोपट उगवलं त्याच्यामधी.
कावळं शिकलंय आधी मधी हे रोपटं उगवलं त्याच्यामधी. कावळं शिकलंय आधी मधी हे रोपटं उगवलं त्याच्यामधी.
या ठिकाणी भाता शितावर भाताची परीक्षा शायरीने ज्याप्रमाणे सांगितलंय, चांगलं ते घ्या, वाईट सोडून द्या. ते सगळे शिकण्याच्या भाग आहेत. पण हा माणूस हे म्हणतात मी कमी शिकलोय, कमी नाही, पदवीधर आहे आणि आमच्या लांजाचा युवा शाहीर आहे. हिंदी गाण्याचे माहीर म्हणून नाव कमवलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे म्हणाले लांजात आमचे फॅन्स आहेत आणि खरंच या माणसाने मेहनत केलेली आहे. मात्र ह्या ज्या काही चुका आहेत त्या जरा टाळा, बाकी तुम्ही आमची शानच आहात. ते गाणं घेतोय समाज सोडून ज्याप्रमाणे शाहीर घेतलं. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा हवा वर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा हवा वर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
लहानाच मोठ केलं करून इथं शेती, तुला नाही जाण त्याची सोन्याहून माती.
तुला नाही जाण त्याची सोन्याहून माती. तुला नाही जाण त्याची सोन्याहून माती.
हो तुझ्यासाठी ठेवून गेला तुझ्या सोयीसाठी, संपून रे जाईल पैसा काय उद्यासाठी.
संपून जाईल पैसा काय उद्यासाठी. संपून जाईल पैसा काय उद्यासाठी.
करावा हा विचार दादा, नको लागू दलाल नादा, जाईल निघून आज उद्याच नाय.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा हवा वर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार, सोड पृथ्वी हे शिवार. ऊन पाऊस आणि वार, सोड पृथ्वी हे शिवार. ऊन पाऊस आणि वार, सोड पृथ्वी हे शिवार. ऊन पाऊस आणि वार.
राजापूर पासून, घोडा पासून काही मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी शक्तितुरा गायलेला आहे, शक्तितुरा जगलेला आहे. त्यांच्यासमोर कार्यक्रम करताना एक दडपण येतं. ज्याप्रमाणे शाहिरांनी बारी ठेवली त्याप्रमाणे बारी करण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या इतकं शक्तितुरा मला जमलेलं नसेल कदाचित, मी प्रयत्न करेन. माझा एक माझा सहकारी आनंद चौगले एक गाणं तुमच्यासमोर सादर करतोय. जाणीला बाप जाणे, तुऱ्याच्या साजात हा पाठ गात आहे, लक्षात असू.
तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत. तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत. कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत. कसून नाती पोसतो नाती माझा फाटका संत. जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे. जाणीला बाप जाणे, जाणे, पाहिला देव जाणे.
जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे. जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे.
तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत.
बाबा
तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत. कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत. जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे.
जाणीला बाप जाणे, पाहिला देव जाणे.
नांगर तोडी ढेकूळ फोडी करत भुईशी गेला. कोरड ऊन करून घोर धर्म त्याचा गेला.
तुका आवश्यक ओला पोषक आखाडी घामाचा ठोंब, त्या घामावर उभी जिवंत हिरव्या भाताची रोप.
हिरव्या भाताची रोप, हिरव्या भाताची रोप.
कधी हे सरतील पाक हे फिरतील मनात एकच खंत. कधी हे सरतील पाक हे फिरतील मनात एकच खंत. असोच माती पोचतो नाती माझा फाटका संत. असोच माती पोचतो नाती माझा फाटका संत.
गाडीला
तुझ्यात मोड पेटते चूल नाही करता संत. तुझ्यात मोड पेटते चूल नाही करता संत. असोच माती पोचतो नाती माझा फाटका संत.
माझे गुरुबंधू संतोष गुलाब यांच्याकडून आनंदसाठी शंभर रुपये पारितोषिक. ही झाली सेवा गोड म्हणून घ्या. कुणबी समाज सेवा मंडळ कल्याण शाखा कोकण विभाग. हा आरती आरती करूया आपण. आमच्या प्रतिस्पर्धी शाहीर संजय जोशी बुवा माझे मित्र, मनोहर जोशी बुवा त्यांचे बंधू, सागर माऊली असेल तर त्यांनी यावं. जे शाहीर आहेत त्यांनी कृपया या. तळेकर माऊली आहे, संदीप माने आहे, मनोज भोंगळे असेल, आरतीला या, आरती करूया आपण. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्मित सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्मिकरी ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला शारदा मातेला ओवाळू आरती.
ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, सूर्याच्या गुरुला वाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, सूर्याच्या गुरुला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्मिकरी सुंदर गणाची मूर्ती गणाला वाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
देवीला वाळू आरती, जीवदानी आईला वाळू आरती.
देवीला ओवाळू आरती, जीवदानी आईला ओवाळू आरती.
रंगदेवतेला वाळू आरती, बसल्या सभेला वाळू आरती.
देवतेला ओवाळू आरती, बसल्या सभेला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला वाळू आरती.
आवरे निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला.
सदा सर्वदा लोक तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा उभे लोक तुझा घडावा, तुझे कारणी
पडावा.
देह माझा पडावा.
उभे नको गुणवंतानंत, उभे नको गुणवंतानंत,
रघुनायका मागणे आता सदा सर्वदा
योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा.
या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वळवंटी चंद्रभागेच्या काठी राव मांडिला, वळवंटी चंद्रभागेच्या काठी राव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. ओम श्री गणपती गजानन.
महाराज की जय.